त्याच्यात शंकाच हो, त्याच्यात शंकाच आहे. काय असतं, त्यांनी पद्धतशीरपणे संतोषभाई देशमुखांचं प्रकरणाची काडी लावून ठेवली. पद्धतशीरपणा चार्जशीटवर तपासावर लक्ष ठेवण्यासाठी तो वकील उज्ज्वल निकम साहेब देण्यात येत अशी देशमुख कुटुंबाची मागणी. त्यांची निवड झाली आणि दुसऱ्या दिवशी चार्जशीट दाखल. काय लक्ष ठेवलं त्यांच्या चार्जशीटवर? काहीच नाही. आणि त्याच्यात तो 100 ते 150 जण त्याच्यात आणखी 6 आरोपी झाले असते, एक पण नाही केला. म्हणजे आता चार्जशीट दाखल झालं याचा अर्थ तो विषय आता संपला, तो विषय आता संपलाच 6 आरोपी होण्याचा. आता पूर्वनी तपासात काही माहीत नाही 6 आरोपी होतील की नाही, पण तो विषय संपवला यांनी. राजकीय छुपा अजेंडा चालवून सरकारमधलेच प्रतिनिधी देशमुख प्रकरणाच्या मॅटरमध्ये सहभागी राहिले. पद्धतशीर गोड बोलून गोड बोलून ते प्रकरणाची विल्हेवाट लावली पद्धतशीरपणाने यांनी. यो मुख्य येणारा होता तो सुद्धा नाही आला, 6 आरोपी नाही झाले, मुख्य बी नाही आला. बडा नेता कोण? बडा नेत्याचं नाव कसं काय आलं डबल? त्याचा अर्थ ते मॅटर छुपा अजेंडा राबवून खूप मी काय म्हणतोय ना, हे काही दिवसांनी समाजाच्या लक्षात येईल हे किती पद्धतशीर कार्यक्रम केला त्या प्रकारे.
जालन्यामध्ये त्या व्यक्तीला गरम तव्याने चटके देण्यात आले. त्या आंदोलनाचं पवित्र
काय झालं?
जालना जिल्ह्यात.
जाफराबादमध्ये ना काय चटके देण्यात आले.
काय काय कुणी असू दे, आम्ही समर्थन नाही करत, चुकीचं समर्थन करत नसताना काही असू दे. तर पुढं संपर्क नाही झाला कारण ते फक्त वाट लावायला येतात ना. सरकारी छुपा अजेंडा मग राबवण्यासाठी येते, पण आम्ही सरळ लोक आहेत, विश्वास ठेवतो आणि हे त्यांचा राजकीय डाव साधून जाते, पण त्यांना माहीत नाही आगीशी खेळल्यावर काय होतं. ते येतात, मजा मारतात, तो गोड लागतो मीडिया पुढे बोलताना, मग त्या टायमाला सरकारकडून आलो म्हणायला गोड लागतो. त्याच्यानंतर संपर्क नाही, चार मागण्याचं काय झालं नाही. कारण इकडं बी मराठ्यांच्या आंदोलनात चपडप करायची, वाटोळ करायची, तिकडं संतोष भाईच्या देशमुखाच्या प्रकरणात चपडप करायची, सोमनाथ सूर्यवंशीच्या याच्यात करायची, सरकारचा प्रतिनिधी म्हणून इकडून तिकडून हिंडायचं फक्त, आणि गोरगरिबांच्या लेकराचं वाटोळ झालेलं पण बघायचं नाही. ते छुपे अजेंडे राबवणारे लोक हे समाजाला घातक असते, पण त्यांना माहीत नाही ही धनी खंबीर आहे. या अधिवेशनात मुख्यमंत्र्यांना फडणवीसांना विनंती, तुम्ही सगळ्या मागण्यांची अंमलबजावणी करा. परत पुढं पुढं म्हणताल हे काय झालं. म्हणून आज तुम्हाला आमचं कळकळीचं सांगणं आहे की अधिवेशनात तीनही गॅझेटियर लागू करा. केसेस सगळ्या मागं घ्यायच्या, एक वर्षापूर्वी कबूल केलेल्या आहेत त्या वापस घ्या.
शिंदे साहेबांची समिती काम करत नाहीये, तिला काम करायला लावून कक्ष स्थापन करा. नोंदी शोधण्याचं काम सुरू करून सर्टिफिकेट द्या. या दोन चार मागण्या आणि सगळ्या सोयरीची अंमलबजावणी पण याच अधिवेशनात करा. सरसकट मराठ्यांना कुणबी प्रमाणपत्र देण्यासाठी 2004ला एक कायदा केलेला आहे, त्याचा जरा दुरुस्ती करून तोही सुरू करा. आणि महाराष्ट्रातल्या सगळ्या आमदारांना सांगतो, यावर सगळ्यांनी या अधिवेशनात आवाज उठवा.